नमस्कार मित्रांनो, GT info चॅनेलच्या माध्यमातून मी Ganesh Tupe आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत तर शहापूर तालुक्यातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने अगदी मोठा असलेला गाव म्हणजे सरळांबे गाव. अगदी सनदप्राप्त गाव म्हणजे सरळांबे गाव. या सरळांबे गावामध्ये आज आपण जाणार आहोत श्री प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी, या सोहळ्यासाठी, या आनंदी प्रसंगासाठी आज आपण जाणार आहोत. थेट जाऊया आता या सरळांबे गावामध्ये.
अशा जल्लोषामध्ये श्री रामांचं आगमन आता हे सरळांबे नगरीमध्ये सुद्धा होत आहे. आज आपल्या संस्कृतीचा वारसा, आज आपल्या परंपरेचा वारसा, जनसमुदाय सरळांबे गाव आपल्या संस्कृतीचा वारसा जपताना आपण पाहत आहोत. सर्वांचं GT info चॅनलच्या वतीने हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हरिपाठाच्या रूपामध्ये संपूर्ण सरलांबे गावातील तरुण वर्ग अगदी उत्साहाच्या जोशामध्ये हरिपाठाचे नृत्य करत आहे. लहान मुलं सुद्धा लेझिमच्या स्वरूपात आपली सांस्कृतिक वारसा जपत आहेत. अवघ्या जनमंडळी तेवढाच उत्साह लहान थोरांपासून वृद्धांपर्यंत सर्वांच्याच मनामध्ये तेवढाच उत्साह ठास ठासून असा भरलेला या पालखी सोहळ्यामध्ये आपल्याला दिसत आहे. आपल्या संस्कृतीचा, आपल्या प्रतिमेचा कुठेतरी विजयाच्या पताका या सरलांबे गावामध्ये दिसत आहेत. अवघे 500 वर्षानंतर ayodhya मध्ये श्री रामचंद्र प्रभूंचे आगमन होत आहे. संपूर्ण हिंदुस्थानामध्ये तेवढाच उत्साह आपल्याला दिसत आहे. आपल्या समोर श्री रामचंद्र प्रभूंची जी रांगोळी आपण पाहते ते येथील सरलांबे गावातीलच कलाकार सुनील जोशी. अवघ्या शहापूरला या कलाकाराचा अभिमान वाटावा अशी एक सुरेख रांगोळी या सरलांबे गावातील रहिवासी सुनील जोशी अगदी हाडाचा असा कलाकार म्हटला म्हणजेच वावगं ठरणार नाही असा हा सुनील जोशी सरलांबे गावातील कलाकार व अप्रतिम अशी त्यांनी श्री रामचंद्र प्रभूंची रांगोळी इथे सादर केलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, GT info चॅनलच्या माध्यमातून आपले सहर्ष मी Ganesh Tupe स्वागत करतो. तर आपल्या समोरच आपण पाहतोय की श्री रामचंद्र प्रभूंची अशी चांगली अशी सुरेख रांगोळी आपण पाहत आहे. ती एक सरळंबे गावातील कलाकार म्हणजे सुनील जोशी, अगदी हाडाचा असा कलाकार, तर त्यांनी जेणेकरून ही तब्बल 10 फुटाची रांगोळी काढलेली आहे. आपण थेट आता सुनील आपल्या सोबत आहे, त्याला विचारू आपण की सुनील, तुला या साधारण किती तास गेले या रांगोळी काढण्यासाठी?
तर साधारणतः मला कमीत कमी 14 तास लागले या रांगोळीसाठी. तर मी कोणत्या प्रकारचा काही कोर्स वगैरे केलेला नाही, त्यामुळे मला एवढा टाइम लागला.
साधारण या रांगोळीसाठी अप्रतिम अशी रांगोळी आहे, म्हणजे शहापूर तालुक्यात एक कलाकार म्हणून तुझा गुणगौरव करायला पाहिजे आणि सरळंबे गावातील एक भूमिपुत्र सुपुत्र अगदी GT info चॅनलच्या माध्यमातून सुनील तुला आणखी खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सुनील.
Thank you Ganesh.
तर सरळांबे गावातील तरुण वर्गाला आज विचारू की 22 जानेवारी श्रीराम मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी जनजागृती म्हणून सरळांबे गावातील तरुण वर्गाला काय वाटतं याबाबत आपण थेट विचारू, जाऊया. प्रमोदजी नमस्कार, GT info channel मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जय श्रीराम. तर आज श्रीराम मंदिर उद्घाटन प्रसंगी 22 जानेवारी संपूर्ण जगभरामधून चांगला प्रतिसाद मिळतोय. या सरळांबे गावाबद्दल आपल्याला काय वाटतंय याबाबत, हे सरळांबे गावातील संस्कृती आपल्याला काय सांगते?
नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. भारतीय संस्कृतीमध्ये खरोखर या भूमीत आपण जन्माला आलो, आपलं मत भाग्य आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की भारतीय संस्कृती म्हटली तर पूर्ण आपले दशावतार आहे. त्याच्यामध्ये जर म्हटलं तर भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीराम अतिशय आपले पावन, या दोन्हींचा करता आपण खरोखर आजचा दिवस म्हटला 22 जानेवारी गेली 550 वर्षानंतर आपले श्रीराम प्रभू या ठिकाणी ayodhya मध्ये आगमन झाले. याच प्रकारची एक आपण परंपरा आपल्या गावामध्ये गेली अनेक वर्ष आपण परंपरा सादर करत आहोत खरोखर. आणि जुनी पिढी असेल तर तरुण वर्ग असेल, लहान मुलं असतील, सर्व महिला मंडळ असतील, या सर्वांनी या कार्यक्रम सहभाग घेतला. सकाळी काकडा आरती झाली, त्यानंतर रामरायाची विधी झाली, त्यानंतर भजन झालं आणि दुपारी 3 नंतर आमची ही पालखी निघाली.
तरुण वर्ग या पालखीमध्ये सामील झालेला आहे. बरोबर आपलं एक मत भाग्य आहे की प्रभू श्रीरामामध्ये पालखीमध्ये आपण असं स्वागत करावं लागतं. तर त्यांचं अगदी मनापासून आपण स्वागत करत आहोत. तर मी या ठिकाणी आपण सर्व तरुण वर्गांना विनंती करतो का आपण या ठिकाणी सर्वांनी सहभाग घेऊन आपला आनंद हा द्विगुणित करा.
प्रमोदजी, एकंदरीत आपल्याला महाराष्ट्राची संस्कृती आपल्याला काय सांगते, तुमच्याकडून काय उल्लेख, महाराष्ट्राची संस्कृतीचा काय उल्लेख होणार?
खरोखर आपण बघितलं का की भारतीय संस्कृती प्राचीन संस्कृती आहे, दैविक संस्कृती आहे. या संस्कृतीत आपण जन्माला एक तर पहिलं भाग्य, त्यानंतर दुसरं भाग्य म्हणजे असं आहे हे महाराष्ट्र ही संतांची भूमी, हे सुद्धा आपलं दुसरं भाग्य आहे. खरोखर त्यानंतर तिसरं भाग्य म्हटलं तर आपल्याला माणूस म्हणून जन्म मिळाला, हे तिसरं भाग्य. खरोखर आपला एक आनंददायक गोष्ट आहे. आजच्या ह्या बालकानंतर सर्व आपण रामलल्ला गेली 5.5 वर्षे ayodhya या ठिकाणी आगमन झालेलं आहे. बरोबर आपण पूर्ण पुन्हा गोविंदाने आपण स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे यानुसार आमच्या शहापूर तालुक्यातील सर्वांची परंपरा आहे, अगदी जुन्या काळातील परंपरा चालू आहे. तरी पाहायचं तर आज 5 दिवस समोर पालखी आहे. पूर्ण सर्व महिला मंडळ असेल, बालवृद्ध असेल, सर्व वर्ग असेल, त्यानंतर पूर्ण वृद्ध असतील, तर सर्वांनी या पालखीमध्ये सहभाग घेऊन आपला आनंद द्विगुणित केला आहे. तर खरोखर याप्रमाणे आमची ही दरवर्षी याप्रमाणे या ayodhya तील रामाच्या ayodhyeनुसार आम्ही ही पालखी सादर केलेली आहे आणि आपला आनंद द्विगुणित करत आहोत. सर्वांना जय श्रीराम. त्याचप्रमाणे मी सर्वांना या ठिकाणी जय श्रीराम करतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद प्रमोदजी, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल GT INFO चॅनलच्या माध्यमातून आपले आभार.
धन्यवाद.
विजयजी तुपे, GT INFO चॅनलच्या माध्यमातून आपल्या सहर्ष चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं. तर या सरळांबे गावामध्ये विविध असे कार्यक्रम राबवले जातात, पण हा कार्यक्रम म्हणजे जगावेगळा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाबद्दल आपल्याला काय वाटतं?
नक्कीच गणेश, आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी जे आपल्याला सांगितले आहे की जे आपल्या प्रत्येक घरामध्ये तुम्ही एक दिवा लावा किंवा आपल्या गावामध्ये प्रत्येकाने दिवाळी साजरी करा, त्यानुसार हा आपला सरळांबे गावचा परिसर एकदम एकदम भक्तिमय झालेला आहे.
बरोबर.
आणि त्याच अनुषंगाने समजा तर आपण एक मोठी भव्य अशी दिव्य रॅली काढलेली आहे आणि त्या ताल गजरात आणि एक प्रकारे हा एक प्रकारे असा मोठा एक हा उत्सव साजरा झालेला आहे.
उत्साह, जगावेगळा
त्याच्यामुळे हा जागा वेगळा उत्सव साजरा झालेला आहे. आणि अजून काय बोलू शकतो दुसरा काय?
खूप खूप म्हणजे आज चहूकडे सर्वत्र जगाभरामध्ये आनंदाचा उत्सव आहे.
हा हा
आज आनंदी आनंद झाला असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
आज एकदम आनंदी आनंद, प्रत्येकाच्या मनात गरीब असो, श्रीमंत असो आणि लहान असो, थोर असो, म्हातारपण असो, सगळ्याच्या ज्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये हा वेगळाच आनंद उत्सव साजरा झालेला आहे.
धन्यवाद विजयजी.
बरोबर.
नमस्कार माऊली.
नमस्कार, जय हरी.
आज राम ayodhya तील आपला रामलल्लाचे आज आयोजन आहे आणि या ठिकाणी 550 वर्षानंतर तो रामलल्ला या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यानिमित्त आपला गाव हा रामलल्लाचा कार्यक्रम होतो. या कार्यक्रमाबद्दल आपलं मत काय? हा कार्यक्रम कसा होता?
हा जो सोहळा आहे हा रामनवमी म्हणजे रामाच्या जन्माचा म्हणजे जन्माचा म्हणा आगमन झाला. आगमन झाल्यानंतर जसा हा सोहळा गावोगावी देशात जगात सर्व जगामध्ये हा सोहळा आहे. आणि असा सोहळा आपला ज्या टायमाला अखंड हरिनाम सप्ताह असतो त्याप्रमाणे असाच असतो. आणि आपलं जे एकादशी मंडळ आहे, एकादशी मंडळ म्हणजे काय, आठवड्याला 15 दिवसाला म्हणजे महिन्या दोन एकादशी असतात.
बरोबर आहे.
त्या एकादशीला जशा आपले कीर्तन होतात तशीच मंडळी जर मंदिरामध्ये जर आली, अशीच मंडळी जर मंदिरात जर आली तर अजून गजर होईल. आणि अवघे त्या मंदिरामध्ये जेमतेम 5 माणसं असतात, वडील 2 असतात, बालक 10 असतात, वाजवणारा चाल नसतो. अशी मंडळी जर आली तर आपला जो सरलंब्याचा जो एकादशीचा जो कार्यक्रम आहे तो जगभर पसरला जाईल किंवा महाराष्ट्रात पसरला जाईल. आणि या सोहळ्याला लहान लहान पोरं भरपूर मोठी माणसं आलेले, साधू संत येऊन गेले, जगन्नाथ पाटील येऊन गेले, काही सगळं रामाविषयी आपल्याला रामजन्माविषयी आपल्याला चांगला प्रबोधन दिला. आणि हा जो गजर आहे हा गजर इतर गावात नसणार माझ्या मते तरी असणार, पण तो ठराविक. इथं म्हणजे कसे भरपूर लोक, भरपूर गावात एकूण लहान थोर आजी आजोबा भरपूर माणसं इथं या सोहळ्यामध्ये आनंद घेत आहेत. या आनंदाचा हा जो परिवर्तन आहे हा प्रत्येकाला व्यवस्थित बुद्धीमध्ये घुसावा. आणि जो 15 दिवसाची एकादशी आहे त्या एकादशीला पूर्ण लहान थोर जे असतील आपल्या घरातली आई वडील पोरं वगैरे असतील, जे लेडीज जेंट्स काही बोलतात या हरिपाठाला संध्याकाळी यावा, हीच माझी विनंती.
आपण या ठिकाणी पाहिलं खरोखर आपल्या माऊलींचं असं म्हणणं आहे की गेली आपण जे 15 वर्ष होतो, म्हणजे 15 दिवसांनी एकादशी होते, ती एकादशीला मी जर मंडळी उपस्थित राहिली, जेणेकरून त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या गावात जर म्हटलं तर आपल्या गावाची एक विशेष ख्याती आहे की हे सण आहे, सांस्कृतिक सण आहे, भारतीय संस्कृतीचे सण आहे, ते आपल्या आनंदी पद्धतीने जुन्या पद्धतीने आपण साजरे करत असतो. त्यांचं म्हणणं जशी आपली उपस्थित असते त्याच प्रकारची ती उपस्थिती आहे ती सुद्धा आपल्या या एकादशीच्या पंधरवड्यात एकादशीच्या मंडळीत त्यांचं कीर्तन सोहळा असतो, ते सुद्धा मंदिरात उपस्थित दाखवा. आणि सर्वजण आज काय झालं माहिती आहे का, आज प्रत्येक गावात म्हटलं की एखाद्या गावात म्हटलं ना, आज काय झालं माझ्या गुरुवारांचं कीर्तन वगैरे असलं ना तर त्या ठिकाणी त्याची मंडळी उपस्थित असते. त्यांचं म्हणणं असं आहे तुम्ही कुठल्याही पंचायत जा, कुठल्याही संप्रदायात जा, परंतु जर सांस्कृतिक कार्यक्रम आहेत तर आपण सर्वांनी उपस्थित असले पाहिजे, हे त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद महाराज, आपण पुढच्या माहिती दिल्याबद्दल.